नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav Chavan आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता आपण जातोय मासेमारी करायला. वाजले सात वाजले जातात. पहिले प्रथम आधी चिंगळं पकडणार आहोत. त्या जा झाला आहे वैभवकडे, Vaibhav आपल्यासोबत येणार आहे. त्या जाळ्यामध्ये पहिले चिंगळा पकडणार आहोत आपण, त्यानंतर ते बेट म्हणून वापरणार आहोत आणि त्याच्यानंतर काय मासे मिळतात ते बघूया आपण पुढे. तर मित्रांनो, फिशिंग स्पॉटला पोचलेलो आहोत आणि या खालच्या बाजूला चिंगळं मिळतात. ती पहिले चिंगळं पकडूया, त्यानंतर फिशिंगला चालू करूया.
आहे.
होय होय इथे
काय
<laughs> त्या काय दोन आहेत हा? पडले थांब.
काय चालले
ते काय आहे ते
गोली चालले, तूपची गोली. खाली जायचं म्हणलं खाली दहा पंधरा तरी पाहिजे ना चांगला.
हम्म. हो, जंगला जास्त पाहिजे खाली जायचं म्हणजे. हे काय आहे ते?
समजत नाही यायला पाहिजे.
थांबा, इथे आहे एक.
खाली काय वाकवलं
हम्म. किती झाले?
दोनच एक तर एकदम बारीक आहे.
जास्ती नाही दिसत आहे बाबा इथे काय.
काय झालं आडच उडून वाटाणे खाल्लं, वाटाणा पाहून ना, वाटाणे पाहून ना.
हम्म? कोण कोण जायचं आहे? फोन करू नका आता कोणी.
एक मिनिट थांब, ते कोपऱ्यावर असेल तिकडे. पुढे पुढे जाते जाऊया. पुढे पुढे टाक, जाळ्यात टाक, जाळ्यात टाक. हे बघ, हे बघ,
बंदी या आई जवळ झोपू पण देत नाही. I I I I काय बोलते साहेब?
तिकडे पुढे असतात की इथे एवढेच असतात तिथे?
हो मी आलो आज. पुढे तर असणार. पण खाड आहे, ती पण खाड आहे.
कुठे आहे? हाय हाय इथे आहे.
हा
सावकाश सावकाश या.
नाही नाही नाही.
हा काय? अरे आपल्या जाळ्यानं फेल नाही होणार ते कधी. किती आले? आहेत. एवढं गरव नंतर मग पूर्ण चालू करूया.
चालेल चालेल.
आणि ह्याच्यात बघूया किती मिळतात मासे.
कालपेक्षा जास्त पकडत ना.
होय. तर मित्रांनो फिशिंग करण्यापुरते मिळाले आहेत आपल्याला. नाही म्हटलं तरी पंधरा वीस तरी आहेत, पंधरा तरी आहेत. बघूया तर ह्याच्यावरती काय कॅच होत आहेत. चल जाऊया, चल. तर मित्रांनो पहिले आधी घरी बांधून घेतो. हे तुझं बांधून तुझी बांधलेली आहे घरी?
मी घरी नाही चाललो बांधून.
काय म्हणतोस काय? फास्ट आहे मग तुझं काम. तू घरी किती नंबर बांधलीस आहे?
चौदा नंबर.
चौदा नंबर.
हो.
ठीक आहे, ही पण चौदाच आहे.
काय जंगला नव्हती जास्त.
जिवंत चिंगूल हे बघ इथे लावायचं, हे बघ, हे बघ इथे लावायचं, असं लावायचं ह्याच्यात.
वर्ण काढायचं बरोबर ना.
हां बस एकदाच एकदाच लावायचं असं.
एकदा एकदा टाक. वैभव काल गरवायला आलेला, काय झालं काल?
हो. चार पाच तांबूस होत्या, अर्धा अर्धा किलोच्या, अर्धा किलोच्या, चार पाच होत्या.
केवढ्या होत्या? किती किती होत्या? चार. गोबरा बिबरा नाही गावला? हां, आज काय मिळेल काय
आज भेटेल.
बघूया. मित्रांनो पहिला कॅच झालेला आहे, गोबरा आहे छोटा. पाणी आता फिरलंय त्यामुळे थोड्या वेळ मासे मिळायला सुरुवात होतील, तरी बघूया. दाखव वरती, वरती कॅमेरा दाखव एवढा आहे बघ. ओके, पहिलाच कॅच. तर मित्रांनो चिंगला संपलेले आहेत आणि आपल्याला कॅच झाला एकच गोबरा, छोटा मगाशी दाखवलेला तो, बाकी काय नाही. हे चिंगळं संपली, जाऊया ना. चला मित्र आता घरी जातो. तर मित्रांनो जवळजवळ तीन तास फिशिंग करून घरी आलो आहे आता. तर आपल्याला एकच मासा मिळाला, तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.